लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा 11 जानेवारीचा प्रोमोमध्ये आपण असं पाहणार आहोत की आता काव्याने आता पार्थला इम्प्रेस करण्याचा चंग बांधला असून ती अत्यंत सुंदर रूपात नटून थटून पायऱ्यांवरून खाली येते. काव्याच्या या नव्या लुककडे सर्वांच्या नजरा खिळल्या आहेत. पार्थ हातात काही महत्त्वाची कागदपत्रे घेऊन गडबडीत जात असतानाच अचानक काव्याचा पाय घसरतो. मात्र पार्थ तत्परतेने तिला सावरतो. या क्षणी दोघांमध्ये एक सुंदर केमिस्ट्री पाहायला मिळते. या दोघांना एकत्र पाहून रम्या रागाने त्यांच्या दिशेने धावत येते, परंतु पार्थच्या हातून निसटून जमिनीवर पडलेल्या कागदांवरून रम्याचा पाय घसरतो आणि ती जोरात खाली पडते. पडल्यानंतर रम्या मदतीसाठी पार्थला साद घालते आणि त्याला हात द्यायला सांगते. पार्थ तिला मदत करण्यासाठी हात पुढे करणार इतक्यात काव्यामध्ये येते आणि स्वतःचा हात रम्याकडे पुढे करते. काव्या अत्यंत आत्मविश्वासाने रम्याला ठणकावून सांगते, रम्या, यापुढे तू जेव्हा कधी पडशील तेव्हा पार्थला आवाज देण्याऐवजी मला हाक मार, मी तुला पुरून उरेन. काव्याने घेतलेली ही आक्रमक भूमिका पाहून रम्या अवाक होते. आता काव्या आणि रम्या यांच्यातील हे युद्ध काय वळण घेणार हे पाहणे उत्सुकतेचे ठरेल. इथेच हा प्रोमो संपलेला आहे. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.